ते वरी खुर्चीवर बसून चार पाच जण चार पाच जणच करतात.
तुमचे प्रश्न सगळे सॉल्व्ह करतो मी. बोला, तुमचे जे पाय प्रश्न ते टाका.
सॉल्व करता.
चला. हा हा
मला सांगा, आपल्या नांदेड दक्षिणचा अशोक चव्हाणांनी जे पक्ष बदलला ते चूक केलं की चांगलं केलं?
चूक केलं, हो, मान्य नाही.
चूक केलं, जनतेला मान्य नाही.
ह्या ह्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आहे. जेव्हा ही धरती जन्माला आली, या जात निर्माण केली का त्या देवानं? नाही, आपणच जाती केल्यात. मग कोणाच्या बापाच्या घरचं आरक्षण आहे काय सांगा?
खरंच जे शेड्यूल असं बोललं जातं, आता मी इथं विचारलो,
देव येऊन इथं समजा आपल्या देव वरचा देव येऊन पृथ्वीवर आरक्षण तयार केले का? माणसानं तयार केलंय.
जरांगे उभं करणार गेल्यावर मग महाविकास आघाडी देऊत, मग मोहन अण्णाचा नंबर लागतोय.
आणि जर
हां.
पट्टी कोण देतं?
ओबीसीचे लोक देतात ओपन आणि ओबीसीचे देतात.
ओपन म्हणा. आणि तीस टक्केची पट्टी किती जमा होती?
खरं म्हणू द्या, खरं म्हणू द्या, ओबीसी देता मला येते.
नाही नाही देते. गावाचा सगळा कार्यक्रम असला
पट्टी ओबीसीच्या सप्त्याला ओबीसीच्या सप्त्याला सत्तर टक्के पट्टी कोण देतं? ओपन. आणि
विकास आघाडीला
फडणीसनं प्रत्येक मराठ्याला अं, विरोध केला त्यानं, त्याच्यामुळं आम्ही जरांगे म्हणेल त्याला मतदान करणार आहोत.
त्याच्या अंगावर उद- गुलाल टाकून त्याला मतदान करू. मग फडणवीसला त्यांना जर सांगितलं तर आरक्षण द्या.
नांदेडचं म्हणजे बीजेपीला
मोहन अण्णाला तिकीट जर मिळालं तर मोहन अण्णा होऊ शकते आमदार.
मोहन अण्णांनी जर पक्ष बदलला, बीजेपी कोण थांबलेत, कसं राहील? म्हणजे दुसऱ्या कोणत्याही पक्ष ठरवायचं.
म्हणून
जरांगे सांगताल ना बैठकीमध्ये आपल्याला कोणता उमेदवार घ्यायचा आहे, कोणता पाडायचा आहे आणि कोणता आणायचा आहे. हं?
अच्छा, मग दादा विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार नाही.
हं? नाही नाही ते कशाचं नाही.
येणारा काळ हा निवडणुकीचा आहे. आपण आहोत नांदेडमध्ये, नांदेड दक्षिण मतदारसंघामध्ये. नांदेडचं नाव घेतलं की एका पुढारी म्हणजेच अशोक चव्हाण यांचं नाव घेतलं जातं. नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांचं वर्चस्व आहे असं बोललं जातं. नांदेड दक्षिणचे विद्यमान आमदार मोहन अण्णा हंबर्डे हे आमदार आहेत. त्यांचा हा मतदारसंघ असून मतदारसंघातील सर्वसामान्य जनता काय विचार करते, सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे, येणारा आमदार ह्यांचा कोण असेल, पुन्हा मोहनांना निवडून येणार का किंवा नांदेड दक्षिणमध्ये बदल होणार, सर्वसामान्य जनतेचे मत जाणून घेण्यासाठी आपण आज आहोत लोहा तालुक्यातील जामगा शिवणी या गावामध्ये. सर, काय नाव आहे तुमचं?
तुकाराम जामगे.
जामगे. म्हणजे तुमच्या सरनेमवर गावाचं नाव पडलं का? जामगा शिवणी म्हणजे शिवणी गावाचं नाव जामगा म्हणजे तुमचं सरनेम असं.
हा, जामगा शिवणी पूर्ण गाव सरनेम.
काय बरं आपल्या गावामध्ये वैशिष्ट्य काय आहे गावाचं?
वैशिष्ट्ये म्हणजे असं काय, फार जुनं गाव आहे आमचं, ऐतिहासिक गाव आहे.
ऐतिहासिक गाव. काय गावाची परंपरा?
सगळे स सगळे समाज हे मिळून मिसळून राहतात.
सर्व समाज इथं राहतात. अच्छा
कोणासंग भांडण नाही, चंडा नाही, सगळे समाज एकत्र राहतात.
अच्छा, एकोपा आहे गावामध्ये.
असं काय नाही, एकोपा आहे.
काय आता निवडणुका आहेत, अनेक नेते येत असतील, माहीत आहे तुम्हाला. काय बरं कसं आहे वातावरण गावामध्ये, हवा कोणाची आहे?
असं काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
हां, सांगता येत नाही.
बरं, हे विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी विकास काम केला की नाही आपल्या गावामध्ये?
केले केले केले.
केले. आता ते निवडून येतील का बदल होतील?
हा, येऊ शकतात ते, येऊ शकतात.
निवडून येऊ शकतात. बरं,
जरांग्याचा सपोर्ट झाला तर
आणि जरांगे जे उमेदवार असला दुसरा, मग कसं होईल?
फाईट होईल.
फाईट होईल.
हम्म.
असं बोललं जातं मोहन अण्णाला हे डम्मी उमेदवार होते अशोक चव्हाणांनी, म्हणजे डम्मी उमेदवार होते असं म्हणून आले आणि अपघाताने आलेला आहे आम- आमदार आहे असं सर्वसामान्यांमध्ये बोललं जातं.
ते अशोकरावला उलटी पलटी पडलेली आहे ती यावेळेस. बरोबर आहे तुम्ही म्हणता ते.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही करून दाखवलं असं बोललं जातं की हेमंत पाटलांची त्यांची हे होती, दक्षिणमधून ह्यांना दिले, उत्तरमधून बालाजीरावांना दिलं आणि ते दोन्ही आले, प्रस्थापित पडले,
बरोबर बरोबर. दोन्ही आले. अशोकरावला पलटी झाली ती.
पलटी झाली.
बरोबर.
अशोक चव्हाणांनी जे पक्ष बदलला ते चूक केलं की चांगलं केलं?
चूक केलं.
चूक केलं, जनतेला मान्य नाही.
हो, मान्य नाही.
अं, राजकीय नेते जे पक्ष बदलतात हे सर्वसामान्य जनतेला मान्य नाही अशी प्रतिक्रिया येते. का नाव आहे तुमचं?
मोहन गोविंद दिगंबर जामगे.
जामगे.
हं.
आता पूर्ण भावकी तुमची मोठी असेल इथं, जामगेच.
हो सर्व.
अच्छा, कसं आहे वातावरण गावामध्ये, काय आहे आता?
हं. वातावरण बरं आहे, चांगलं आहे.
बरं, कोणाला करायचं आमदार आता?
हो. आमदार आता बघू परिस्थिती मोरल्या.
गावाचा विकास झाला की नाही काही?
हो, बरं झालं.
विद्यमान आमदारांनी केलं?
हो, थोडा थोडा केला, लई काही केलं नाही.
थोडा थोडा केला.
हां.
बरं बरं. काय नाव आहे आपलं? अनेक जण आपल्या सोबत आहेत. अं, काय नाव आहे तुमचं?
नामदेव हौसाहेब जामगे.
अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती. ग्रामीण भागातला एक प्रमुख म्हणजे व्यवसाय म्हणजे शेती. कसं आहे बरं, यावेळेस चांगला पाऊस झालेला आहे,
पावसा शेतीचा ख नुकसान झालं भरपूर, जास्त पाऊस झाला.
म्हणजे जास्त पाऊस झाला असं बोललं जातं, समाधानच नाही शेतकरी. कधी कधी म्हणतात पाऊस जास्त झालं, कधी म्हणतात कमी झालं.
तर मग निसर्गावर शेती अं, उग पाऊस पडणार गेलं तरी शेती जाऊ शकते आणि जास्त झाला तरी जाऊ शकते साहेब.
मीडियम पाऊस पाहिजे.
मीडियम पाहिजे शेतीला.
बरं, आता कालचा रात्रीचा जो पाऊस पडला कसा होता?
हो. नाही, आता हे हे एवढा चांगला होता पण महागाला जास्त झाला पाऊस.
हां, अच्छा,
आता आता गरज होती, आता बरा पडला. आता एवढ्यावर उघड्यावर बरं आहे शेतकऱ्याला.
बरं.
सोयाबीन कापाय आलेत. हं.
बरं, आपल्याला आता आमदार निवडून द्यायचं आहे, नवीन आमदार द्यायचं आहे, कसं बरं वातावरण गावामध्ये काय आहे?
वातावरण जरांगेचंच आहे.
जरांगेचं आहे.
हां.
अच्छा, आणि जरांगेने असं म्हटलं, जसं लोकसभेला म्हटलं होतं, ज्यांनी ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला त्यांना दारून पाडा, असं पाडा की सात पिढ्या काहीतरी उठू नये असं म्हणलं होतं, त्यांनी असं पुन्हा म्हणले, तर मग महाविकास आघाडीलाच उमेदवार निवडून देतील का?
हां. हो, जरांगे उभं करणार गेल्यावर मग महाविकास आघाडी देऊत. मग मोहनानाचा नंबर लागतोय.
आणि जर लागते आणि जरांगेने उमेदवार दिले तर लागत नाही.
हां. नाही, मग लागत नाही. ल- मग लागत नाही.
बरं, अनेक जण आहेत आपले गावातील, आपल्याला पाहून अ, जमलेले आहेत. गावातला हा मुख्य चौक आहे. गावकरी काय विचार करतात हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. काय नाव आहे आपलं?
त्रिंबक जामगे.
जामगे. सर्व जामगेच आहेत. कसं आहे बरं वातावरण आता? एकाचं बघून एक म्हणू नका, खरंच सांगा काय वातावरण आहे राजकारणाबद्दल?
राजकारणाबद्दल जरांगे म्हणेल त्याला आम्ही मतदान करणार आहोत.
बरं, जरांगे साहेबांनी गेल्या वेळेस कोणाला सांगितलं नाही की ह्या फलानाला मतदान करा, परंतु असं झालं जे सत्तेत आहेत मराठा समाजाने सत्तेतल्या माणसाला मतदान केलं नाही, जे विरोधात आहेत त्यांना मतदान केलं, म्हणजे महाविकास आघाडीला.
कार कशासाठी? हां. फडणीसनं प्रत्येक मराठ्याला अं, विरोध केला त्यानं, त्याच्यामुळं आम्ही जरांगे म्हणेल त्याला मतदान करणार आहोत.
जरांगे फॅक्टर ग्रामीण भागामध्ये चालणार आहे असं बोललं जातं. काय नाव आहे तुमचं?
वसंत माधवराव जामगे.
बरं, हे विद्यमान आमदार आहेत, त्यांनी विकास काम केला की नाही आपल्या भागामध्ये?
केलाय.
बरं, कसं आहे, शंभर पैकी किती मार्क देताल विद्यमान आमदाराला तुम्ही?
बघू.
बरं, काय राहील भविष्यामध्ये आपल्या नांदेडमध्ये कोण होईल आमदार नांदेड दक्षिणचं?
काय नाही, वेळ आल्या बघू ते जरांगे साहेब काय म्हणतात.
जरांगे फॅक्टर चालणार आहे.
हम्म.
बरं, कसं आहे बरं आता जरांगेचं कोण सांगते, कोण माणूस आहे आपल्या गावात, कोण आहे माणूस जरांगेचं? हे असं कसं कळावं की साहेब जरांगेने यांनी सांगितलेलं आहे ह्यांना मतदान करा?
आहे आमचा
अनेक उमेदवार राहणार आहेत आणि त्यामध्ये सर्व मराठाच राहणार आहेत.
विठ्ठल आहे ना माणूस विठ्ठल जामगे.
बरं, त्यांच्याकडे निरोप येईल की फला माणसाला मतदान करा, त्या आदेशाचं पालन करायचं.
हम्म. हो. हो. उपोषणाला बसले होते ना ते विठ्ठल जामगे.
अच्छा, अं, कुठं जामगा शिवणीला बसले होते?
हम्म. हा, ते बसले जामगे.
बरं, आता कुठं आहेत ते?
आता काल आंतरवालीला गेले, आता येत येतालाच.
आज येताल, म्हणजे काय मॅसेज घेऊन येताल तुम्हाला?
हम्म. हा, त्यांची आठ दिवसाला एक चक्कर असतीच.
मॅसेज देण्यास. अच्छा, अं, अनेक जण आहेत गावामध्ये. अं, गावातली जनता काय विचार करते हे आपल्या जाणून घेण्याचा उद्देश. काय नाव आहे तुमचं?
केशव संभाजी भोकरे.
भोकरे. अच्छा, काय करता आपण व्यवसाय?
काय नाही, शेती करतात.
शेती करता. कसं आहे गावामध्ये वातावरण? आता निवडणुका येणार आहे, आपल्याला आमदार निवडायचा आहे.
चांगलं आहे वातावरण गावात.
बरं, कोण होईल बरं आमदार दक्षिणचं नांदेडचं?
मोहन अण्णाला तिकीट जर मिळालं तर मोहन अण्णा होऊ शकते आमदार.
मोहन अण्णांनी जर पक्ष बदलला, बीजेपी कोण थांबलेत, कसं राहील? मग दुसऱ्या कोणत्याही पक्षाकडून थांबले समजा,
मोहन पुन्हा नाही मग ते मिळत.
काँग्रेसचा जर असले तरच निवडून येतील,
हो,
दुसऱ्या पक्ष बदलल्यावर येणार नाही,
म्हणजे बदलाबदली होती ना, परिणाम होते ना जनतेला.
अं, जनतेला मान्य नाही ते.
हां, बदलाबदलीचं मान्य नाही.
म्हणजे सध्या नांदेड जिल्ह्यामध्ये अं, राजकीय नेते पक्ष बदलत आहेत, इस डाल से उस डाल पर, हे सर्वसामान्य जनतेला मान्य नाही असं अं, दिसत आहे. अं, अनेक जण आपल्यासोबत आहेत. अं, आपण सर्वसामान्य जनतेचे मत काय आहे, जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश आहे. अं, काय नाव आहे तुमचं? नाव तर सांगा ना तुमचं, काय काय नाव आहे तुमचं?
सुधाकर नारायण जामगे.
जामगे. काय करता आपण व्यवसाय?
शेती शेती.
कसं बरं गावाचा काही विकास झाला की नाही आपल्या?
का असा काय झाला साहेब, पण अशोकराव फालतू माणूस आहे, काय भाजपमध्ये गेल्या ना त्या सत्यानाश होऊन गेला आहे.
हां हां बरं, हे आवडलं नाही सर्वसामान्य जनतेला.
हम्म. काय माझं माझं शोध आहे.
अरे शिवा कशाला, सर्व सर्वसामान्य जनतेला जे पक्ष बदलला अशोक चव्हाणांनी हे मान्य नाही त्यांना.
हम्म. आवडत नाही. मान्य नाही.
त्यांच्या काही अडचणी असतील त्यामुळे त्यांनी पक्ष बदलला असेल.
मग त्याच्या उमेदवार आमच्याकडे उभा करू नका ना, मग तुम्हाला मान्य नाही तर आम्ही देतोच ना दुसऱ्या कोणाला निवडून, आणि अशोकरावच्या माणसाला देत नाही भाजपच्या भाजपवाल्या.
भाजपवाल्यांना द्यायचं नाही.
हम्म.
मोहनांना येतील का निवडून?
ये ना या बारला भाजप पक्ष बदलल्या.
आणि प- काँग्रेसमध्ये राहिल्यावर
अपक्ष असला तरी उमेदवार येते ते निवडून डुमारच्या बरोबर. काँग्रेसला नका मोहन, अपक्ष असला तरी निवडून येतो.
मोहनांना म्हणजे काँग्रेसमध्ये बी राहू नये, कुठेही राहू नये, अपक्ष थांबाव.
कुठे राहणार तिथं थांबले तरी येते निवडून ते.
बरं, कामं चांगले केले त्यांनी.
हम्म. कामं केली विचार काही करू.
बरं, काय नाव आहे तुमचं?
बबन वामनराव जामगे.
अच्छा, कसं आहे गावामध्ये वातावरण? खूप जण म्हणतात, खरंच काय आहे परिस्थिती ग्राउंड लेवलला, कसं होईल नांदेड दक्षिणमध्ये?
तर जरांगे पाटील म्हणताल ते होईल.
जरांगे पाटील म्हणताल, आता जरांगे पाटील गेल्या वेळेस लोकसभेला असं म्हटलं होतं की जे सत्तेत आहेत, बीजेपी असेल, शिंदेची शिवसेना असेल, अजित पवार असेल, ह्यांना सोडून तुम्ही कोणालाही मतदान करा.
ते म्हणजे पाडा म्हणून पाड मग.
त्यांना त्यांना पाळलं.
हं.
मग त्यांना ते उमेदवार सोडून अनेक विद्यार्थी, आता वंचितचे उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये वंचित जाहीर झालेला आहे. मग इथे सावकार थांबतात, कंदकुर्ते, हा एका
हं. ते कोण्या पक्षाकडून थांबताल?
अच्छा म्हणजे नाही मी काय म्हणालो, बीजेपी सोडून महायुती सोडून दहा कमीत कमी दहा तर उमेदवार होतात.
हं? दहा दहा
मग कसं ठरवायचं की जरांगे साहेबांनी कोणाला म्हणलं मतदान कसं ठरवायचं?
जरांगे सांगताल ना बैठकीमध्ये आपल्याला कोणता उमेदवार घ्यायचा आहे, कोणता पाडायचा आहे आणि कोणता आणायचा आहे. हं?
अच्छा, मग आता विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणार नाही,
हं? नाही नाही, हे कशाचं नाही आरक्षण.
आरक्षणाचाच मुद्दा राहील. बरं, असं गृहीत धरू आपण की या सरकारनं आरक्षण दिलं, जे हैदराबाद गॅजेट आहे, मुंबई, सोलापूर, सातारा ते म्हणतात लागू झालं, आरक्षण भेटलं, काय भूमिका राहील मराठा समाजात?
हं. हं. त्याच्या अंगावर उद गुलाल टाकून त्याला मतदान करू मग फडणवीसला त्यानं जर सांगितलं तर आरक्षण द्या म्हणून.
म्हणजे बीजेपीला बीजेपीला मतदान करायचं जोरात.
हो, त्यानं जर सांगितलं आरक्षण जर दिलं, नारळ फोडून त्याच्या अंगावर गुलाल टाकून मतदान करू.
हां, सरकारनं अनेकदा आरक्षण दिलेलं आहे आणि ते मग जरांगे पाटलाचं दुसरंच काहीतरी राहते.
उगं ते ढकला ढकली ते दिले ते काय
मग आता तुम्हाला खरं कसं वाटेल, काय द्यावं?
त्यानं द्यावा ना लिहून लेखापटी,
गेल्या वेळेस अनेक लेखी पत्र दिलेले आहेत, दहा टक्के आरक्षण दिले.
ते मान्यच नाही ना कोर्टाला.
बरं, मान्य नाही.
काय का मान्य? पन्नास टक्के आतलं द्यावा आमचं आम्हाला.
अच्छा, म्हणजे ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
हां, ओबीसी मधून
ओबीसी विरोध करतात, मग आमच्या ताटातलं देऊ नका म्हणतात.
ते वरी खुर्चीवर बसून चार पाच जण चार पाच जणच करतात.
तुमचे प्रश्न सगळे सॉल्व्ह करतो मी. बोला, तुमचे जे पाय प्रश्न तरी टाका.
सॉल्व करता.
चला. हा हा
मला सांगा, आपल्या नांदेड दक्षिणचा आमदार कोण होणार आहे?
बोल नका रे कोणी.
आपल्या नांदेड दक्षिणचा असा आमदार होईल,
हां
जरांगे पाटालचं पाटलाचं नुसतं समर्थनच नाही, विधानसभेमध्ये गाजावाजा करणारा आमदार पाहिजे, असा बोलणारा पाहिजे.
हां बोलणारा बोलणारा आमदार, बोल का आमदार.
नुसतं तू मतदानाच्या थोडं अगोदर येऊन
तुम्हाला असं वाटतं की विद्यमान आमदार जे आहेत ते बोलले नाहीत विधानसभेमध्ये?
बोललेत, पण त्यांचा प्रचार कुठे केला त्यांनी?
हम्म.
जरांगे पाटलाचा प्रचार कधी केला का त्यांनी? त्यांनी तिथं जाऊन जाऊन कधी फोटो काढल्या का? किंवा त्यांनी कोणत्याही आमदारांनी तिथं गेले का मुंबईच्या वाशीला?
आता तो ल तो लोकप्रतिनिधी आहे, तो एका विशिष्ट समाजाचा लोकप्रतिनिधी नाही, सर्व जाती धर्माला आमदाराला.
हां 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 ठीक आहे. हा, ह्या ह्या सुद्धा प्रश्नाचं उत्तर आहे. जेव्हा ही धरती जन्माला आली, या जात निर्माण केली का त्या देवानं? नाही, आपणच जाती केल्यात. मग कोणाच्या बापाच्या घरचं आरक्षण आहे काय सांगा?
खरंच जे शेड्यूल असं बोललं जातं, आता मी इथं विचारलो,
देव येऊन इथं समजा आपल्या देव वरचा देव येऊन पृथ्वीवर आरक्षण तयार केले का? माणसानं तयार केलंय. आणि आता आपण माणसानंच करेक्शन पण माणसानंच करायचं. समजा उदाहरणार्थ पॅन कार्ड, आधार कार्ड मध्ये दुरुस्ती झाली, देव करणार हे काय? स्वतः मॅन्युअली ऑनलाईनच करा करणं करावं लागणार आहे ना.
मला सांगा, आता ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक वेळेस मराठा उमेदवार राहतो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मराठा आमदार आहेत, सर्वात जास्त शेती मराठ्यांना आहे.
हा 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 हा
आता इथं बघितलं तर काय करता, शेती करता, शेती करता, गावातलं पाटील पाटीलच राहतो.
ठीक आहे. हे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तुम्हाला.
ओबीसीचं असं म्हणणं आहे, आम्ही इस्त्री करून खाणारे, धुणं धुवून खाणारे, दाढी करून खाणारे.
ऐका की, हा ठीक आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे माझ्याजवळ. आज रोज किती झाला हो? फट पाचशे रुपये.
पाचशे.
पाचशे रुपये तर आठवड्याचे किती पैसे होतात रोज रोज करायला म्हणा? पाच सत्त पस्तीस, बरोबर आहे की?
शेत दहा एकर शेतकरी वाल्याला कधीतरी महिन्याला एखाद्याला बाजार बा बाजाराला जातो, पण रोजंदारीचा माणूस दर मंगळवारी जाऊन मटण दारू आणतो. त्याला काय कमी आहे का त्याच्या घरी? खरं सांगा तुम्ही. आणि दहा एकरला त्याचं उत्पन्न सांगा आणि त्याचा खर्च सांगा. कोणताही प्रश्न टाका चला. अजून काय प्रश्न शिल्लक आहेत काय सांगा? कोणत्या आमदाराबद्दल, मोदीबद्दल, कशा कोणत्या योजनेबद्दल बी.
तर सध्या जे पक्ष बदलाचं राजकारण सुरू आहे, बदला बदलीचं राज
हा राहू द्या की, कोण नाही म्हणत, बापात लेख नाही एकात लेख नाही.
अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे या.
होय बदलू द्या, पक्ष बदलू द्या, काही बदलू द्या, पण धोरण बदलू नका.
हा, धोरण बदलून.
तुमचं बापात लेख आहे, लेखात लेख, बाप लेख आहे काय सांगा घरच्या घरी तरी. ते तर ते कुठला कोण सरकार आहे? हा अजून काय प्रश्न शिल्लक होतं?
मग आता आपल्याला महाराष्ट्रामध्ये कोण होईल मुख्यमंत्री, कोण व्हावं वाटतं?
आरक्षण भेटलं वाशीला, तिथं काय दिलं? सगळे सूर्याचा अंमलबजावणीचं कशामध्ये रूपांतर करा, कायद्यात केला. केलं का? नाही करायला केलं का? खरं सांगा तुम्ही.
मला असं म्हणतात असं म्हणतात विरोधक, जरांगे पाटलाला एक मागणी मागणी केली की ते दुसरी मागणी टाकतात, म्हणजे त्यांना राजकारण करायचं आहे असं बोलतात.
हा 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 अहो मला सांगा लेखी हा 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 हा
त्यांची अशी मागणी होती आरक्षण द्यावं, दहा टक्के आरक्षण दिलं, मग म्हणले ओबीसी मध्ये द्यावं, फाटेवालेत म्हणा अलीकडे या, अलीकडे या,
जरा मोर काय फाटे फाटे अडकाले जरा पटांगणात उभा टाका जरा.
हा
असं बोललं जातं. जरांगे पाटील जे आहे ते शरद पवारची माणसं आहेत. त्यांच्या आता एका मंत्र्यानं म्हणलं होतं की जरांगेच्या तोंडातून तुतारीचा आवाज येतो.
चूक आहे.
हे चूक आहे. जरांगे पाटलाचा तुतारीचा आवाज नाही, सामान्य जनतेचा गरीब लेखाचा कळवळा आहे म्हणून तो येतो. त्या कळवळ्यात तुम्ही कोणी सामील व्हा, शरद पवार व्हा काय मोदी सामील व्हा, त्याच्यामध्ये काही बंधन नाही कोणाला.
मी आपल्या मतदारसंघात आपल्या भागात फिरतो, यावेळेस ओबीसी समाज एकवटलेला आहे.
हा हा हा
ओबीसी समाज म्हणतो आता आम्ही मराठ्याला मतदान करणार नाही.
ओबीसी जर जर म्हटलं आजपर्यंत आजपर्यंत आपल्या ह्या खेडेगावात मराठा आणि ओबीसी कधी तुटून राहिलेत काय?
ओबीसी करतात आमच्या इथे. आमच्या सोळा सतरा समाज जात आहे.
तुटून राहिलेत काय? उदाहरणार्थ फॉर एक्झाम्पल
आपल्या गावात आहे ओबीसी?
हो
आमच्याच गावामध्ये किती टक्के ओबीसी आहे हो? उदाहरण सांगा हो, वीस टक्के तीस टक्के.
हो, निम्याला निमी
मग मला सांगा तिथली जर पट्टी जर समा पट्टी असेल, पट्टी कोण देतं जास्त? सत्तर टक्के पट्टी कोण देतं?
देते ओबीसी. ओबीसी
नाही, सत्तर टक्के पट्टी कोण देतं?
ओबीसीचे लोक देतात, ओपन आणि ओबीसीचे देतात.
ओपन म्हणा. आणि तीस टक्केची पट्टी किती जमा होती?
खरं म्हणू द्या, खरं म्हणू द्या, ओबीसी देता मला येते.
नाही नाही देते. गावाचा सगळा कार्यक्रम असला.
पट्टी ओबीसीच्या सप्त्याला ओबीसीच्या सप्त्याला सत्तर टक्के पट्टी कोण देतं? ओपन. आणि तीस टक्के कोण देतं? मग पहिल्यापासूनच इतिहास आहे की ओबीसी आणि मराठा पहिल्यापासून एकच आहेत, तुटूच शकत नाहीत. हा त्यांच्या राजकारणासाठी
म्हणजे नेते भांडणं करून घ्यालेत वरी. बरं, गावामध्ये सलोखा आहे.
को कोणीही नेता आमदार स्वतःच्या फायद्यासाठी रा राजीनामा देऊ शकत नाही. हे हा जनतेच्या फायद्यासाठी स्वतःच्या राजकारणासाठी राजीनामा देतो, हे बी लक्षात घ्या तुम्ही.
म्हणजे आता काल भास्कररावांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला स्वार्थासाठी.
काही काही लोकांची अलग अलग कॅटेगरी राहते.
बरं, तुम्हाला काय वाटते बरं आपल्या मतदारसंघामध्ये चांगला नेता कोण आहे की स्वच्छ हे नेता चांगला आहे?
हा हा आपल्या समाजाला स्वच्छ आणि मिसकॉलला रिस्पॉन्स द्यायला देणारा म्हणलं तर आपला हे हंबर्डे साहेब.
हम्म.
तुमचं मिस कॉल जरी अननोन नंबर मारा, तुम्हाला मिस कॉल कॉल येणार. चला
मग आमदार करायचं की नाही त्यांना?
करायचं.
करायचं आमदार मोहनालाच करायचं.
हो हो, मग ते कोणत्याही पक्षाचा मला देण नाही, त्यांनी इकडे उडी मारो का तिकडे उडी मारो, पण आमदार मोहन मोहन अण्णाच होणार.
बरं, त्यावेळेस
कारण का आम्हाला जायला यायला परवानगी नव्हती इथून कुठं जायला.
आता उद्या म्हणतात बघणारे की बा हे काँग्रेसचा माणूस आहे म्हणतात, तुम्ही एवढं बोलले काय?
हा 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 कोण? अहो मला सांगा, जेव्हा काँग्रेसचं रोजगार हमी कोण काढली हो?
हम्म.
काँग्रेसनं.
हम्म.
येणं बंद पाडली का हो भाजपनं?
नाही.
मग आता किती पैसा वाला त्याच्यात ऑनलाईन काम न करता आहे की नाही?
हम्म.
खरं सांगा. माझ्या हा मी ऑनलाईन डिजिटल कारभार आहे आपला, मी हार्डवेअर इंजिनियर आहे.
चांगलं चांगलं बोलता, अभ्यास चांगला आहे तुम्हाला. काय करता व्यवसाय? बरं.
हे डबडे लोक कॉम्प्युटर काम करतात की नाही, कोणते बी ह्यातले कुठले बी, ते कॉम्प्युटर मी दुरुस्त करतो.
हां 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 अच्छा
दोन हजार नऊला इंजिनियर हो मी.
अच्छा,
हा, diploma in computer hardware and networking.
चांगला अभ्यास आहे, चांगला जॉब लागला नाही कुठं तुम्हाला?
हा, डबडे हे कॉम्प्युटर प्रिंट करतात की नाही, त्याचे डबडी त्याच्या डबड्याची केवायसी मी करतो.
हं. बरं,
आणि गावरान भाषेत म्हणलं तर आता तुम्ही सांगू शकता.
चांगले मनोगत व्यक्त केला तुम्ही. अनेक जण आहेत.
अजून काय प्रश्न शिल्लक आहेत का सर तुमच्याकडे?
नाही, काही नाही, काहीच नाही.
नाही नाही, केंद्र सरकारबद्दल कोणत्या योजनेबद्दल?
बरं, कसं आहे केंद्र सरकारचं, कसं आहे योजना केंद्र सरकारचं? आता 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 ही योजना आली लाडकी लाडकी बहीण योजना काढलेली, कशी आहे?
परफेक्ट आहे एकदम. केंद्र सरकारची योजना एकदम परफेक्ट आहे. हा, परफेक्ट आहे, नंबर एक आहे.
चांगली आहे.
मी गाजावाजा केला, मी ऑनलाईन केलेत, मी पैसे उचलून दिलेत.
ही ही योजना जरांगे पाटलाला घाबरूनच आणली असं बोलत जातं. म्हणजे बाया मग तुमचं ऐकूच नाही.
असू असू शकतं, शंभर टक्के असू शकतं, याच्यात काहीच हे नाही, प्रश्न नाही.
मग आता तुम्ही चांगली बी आहे म्हणाल्या, षडयंत्र बी.
अहो मला सांगा, लेकरू जर लढू लागलं तरच पाहिजे ना माय. जेव्हा जरांगे पाटील लढलं लढायला लागला तेव्हाच सर सरकारनं पैसा सोडला ना.
बरं, बाया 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 असं बोललं जातं आता, जे बाया जे लाडली लाडली बहिणा जी योजना सुरू झाली तर बाया मतदान करतील आता शिंदेना, बीजेपीला, मराठ्यांची असं बोललं जातं.
आजवर पैसा होता का? हा हा, आमच्या आमच्या मनावर राहिलं, घरच्या घरच्या माणसाच्या मनावर राहिलं कोणाला मतदान करायचं आणि कोणाला नाही ते.
बाई विचारेल का तुम्हाला? गुपित आहे ना आता ते, बाई जाऊन कोणाला कोणतं बटन दाबायली कसं करणार आहे?
घरच्याच माणसा मेन प्रमुखाच्या मनावर राहतं ना.
हा,
कसं कसं होईल?
होणार नाही. बाया बाया मालकाचा एक
त्यानं पैसे त्यानं पैसे दिले म्हणजे काय त्याच्या त्यानं पैसे दिले म्हणजे काय त्याच्या घरचे दिले काय?
हा
हा,
अहो तुमचे दोन तीन हजार आरक्षण जर भेटलं, नोकरी लागल्यावर त्या जीवनाचं कल्याण होणार आहे की नाही त्या पोराचं? खरंय खोटे?
कसं करतील का मतदान?
करू शकणार.
अच्छा, मालक सांगतात तरी करतील असं बोललं जातं की बायांचं विशेष ह्याच्यामुळेच ही योजना आहे.
अहो, बायाला सुद्धा आणि लेकराला सुद्धा एकच माहीत होऊन गेलं की जरांगे पाटील म्हणतात तेच खरं.
तेच खरं.
हा.
अनेक जण आहेत. काय नाव मित्रा तुझं?
माझं बर्मा.
अच्छा, काय गावामध्ये वातावरण?
वातावरण काय असंच आहे तसं काय.
अच्छा, विद्यमान आमदार कसे आहेत?
हां
कामं केलेत की नाही?
चालू का सर माझे ऑनलाईन कामं चालू होता,
विकास कामं विकास कामं
हां
वेळातला वेळ काढून आलो बरं.
विकास कामं केलेत की नाही?
दाजी ताप दाजी.
बरं बरं, धन्यवाद, आभारी आहे.
जाऊ द्या, जात आहेत. अनेक जण आहेत. काय नाव आहे तुमचं? काय नाव आहे तुमचं?
चांदू जामगे.
अच्छा, काय करता व्यवसाय?
काही नाही, शेती.
शेती करता. बरं, काय गावामध्ये वातावरण, कोणाची आहे सत्ता, कोणाची येणार आहे, कोण होणार आहे आमदार?
आता जरांगे पाटील म्हणतात ते.
जरांगे पाटील म्हणतात. असं असं आहे, विद्यमान जे आमदार आहेत त्यांनी काम केलं की नाही, विकास झाला की नाही?
केले थोडेफार.
हां, थोडेफार केले.
हां.
अच्छा, जे आता सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये पक्ष बदलायचं जे राजकारण सुरू झालेलं आहे, कसं वाटतं तुम्हाला?
काय तेवढे आपण काय माहीत नाही.
बरं, अ, अनेक जण आहेत अ, आपल्यासोबत. अ, काय नाव आहे तुमचं?
बाळाजी जामगे.
बालाजी जामगे. काय करता आपण व्यवसाय?
शेती करतो साहेब.
शेती करता. बरंच वय झालं तुमचं, खूप अनुभव आहे तुम्हाला.
हो
बरेच आमदार बघितले, खासदार बघितले, बरेचदा मतदान केलं.
हो.
जुना काळ कसा होता, आता सध्याचं युग कसं आहे?
आता हे धावपळीचं युग आहे.
धावपळीचं युग आहे.
हां, पळापळीमध्ये सगळे नाही नाही.
पहिलं असं बोललं जात होतं, शब्दाला मान होता, शब्द दिला
आता नाही, आता नाही, आता घंटाभर इकडे घंटाभर तिकडे असं झाले.
असं झालं. काय कारण बरं याचं?
याचं कारण राजकारणी नेते बिघडलेत, तेच उड्या मारायला तर आम्ही कुठं भांडणं करून घ्यावी गावामध्ये.
बरोबर आहे.
तो मला मग तुला, मी इकडं मी तिकडं म्हणा.
हम्म.
ते दहा दहा वर्ष राजकारण बघून भेटणार गेली सत्ता, तिकीट देणार गेली तिकडे उडी मारतात.
हं.
मग ते उड्या मारतात तर मग आपण का त्याच्या मागं पळायचे, असं झालं आहे. लोक बस त्याच्यापेक्षा आता चालू झाले तर असं सगळंच वातावरण असं बिघडून गेले.
हम्म.
तरी पण जरांगे पाटलाला बहुमतानं आमचं सगळं सहकार्य आहे गावाला, खरं सांगायचे म्हणजे.
जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी कसं विकास काम केला की नाही आपल्या भागातलं?
अहो कसं आहे, फंडातले पैसे करावंच लागते, मजबुरी आहे. कोणतंही काम आलेलं फंडातल्याला करावं लागते, कोणाला कोणीही राहिले तर त्याला या ठिकाणावर त्याला करावं ते.
नाही, असं तुलना तुलना जर केली आपण हे ह्याच्या अगोदरचे जे आमदार होते, हे मग
त्याच्या अगोदर एवढ्या योजनाच नव्हत्या, वरचीवर योजना वाढायला आता. मग वाढलेल्या योजनेमध्ये काय दहाचं काम केलं तर चार चार दोन भेटतील, काम केलं तर भेटणार आहे का?
सरकार सरकार कोणतं चांगलं आहे राज्यामध्ये?
B J P B J P चांगले, वरच्या लेवलनं चांगले, आता खाली बी राज्यामध्ये आता राज्यामध्ये सध्या आता काँग्रेस आहे, ते बी कामं करा.
B J P चांगलं आहे. आणि राज्यामध्ये? राज्यामध्ये काँग्रेस चांगलं.
राज्यामध्ये चालायला काँग्रेस आहे आमच्या इथं, पण बी जे पी सरकार देवेंद्र फडणवीस बेवकूफ माणूस आहे समजा, खरं सांगायचं म्हणजे.
हम्म.
त्यांना काही कामं चांगले केले नाही, चक पलट्या कोणतं कर
म्हणजे देवेंद्र फडणवीस एका विशिष्ट जातीचे असल्यामुळं मराठा विरोध करतात असं?
जाती युद्ध नाहीच त्याचं नाही होत.
मग का का त्यांना का विरोध?
त्यानं कोणती सरकारची समजा कर्जमाफी काढली,
पाच वर्ष यशस्वी मुख्यमंत्री म्हणून त्यांना गणलं जातं.
हो अहो त्यानं समजा पाच वर्षाची योजना, त्या योजना कोणती काढली कर्जमाफी, त्याच्या घरी वाहन आहे, याची नोकरी आहे, अशा बारा भानगडी करून आठाने लोक इकडे दामटून घातली. दोन हजार दहापासून पुढ्याला यापर्यंत त्याच्या आटी खूप टाकल्या.
नियम अटी पकडता टाकले ते. हम्म.
मग आटीमुळं समजा सरसकट कुठं केलं, कोणते केलंच नाही की कोणी अजून.
सरसकट कोणा केलं?
आज उद्धव ठाक उद्धव ठाकरेंनी एक बार केलं होतं.
उद्धव ठाकरेंनी केलं की? मला उद्धव ठाकरेची सेना चांगली की शिंदेची सेना चांगली?
सध्या सध्या शिंदेची आम्हाला आवडती बा, आता ते म्हणू काय बी, आमचा बी जे पीचा आहे, शिंदे बी जे पीमध्ये मिसळला की नाही.
ते उद्धव ठाकरे माहित म्हणजे त्यांनी गद्दारी केली, गद्दार म्हणून म्हणतात.
गद्दारी करणार तर कुठं झाली काय, त्याचे कामं होत नाही का, त्याला विचार नाही केला कोणी निघतो, आम्ही निघतो. आमच्या जरी गावामध्ये दहा माणसं असले, आमचं कोणतं काम ऐकायला गेलं, हे करा म्हणलं करणार गेल्यावर आम्ही निघतो त्याच्यातून. तर त्याचे कामं ऐकायला गेल्यामुळं ते निघाले, दुसरं काय.
त्याला ठेवून पक्षामध्ये त्याचे काही कामं करायचे करू देणार गेल्यावर फडणीसचा काही मधून हात आपल्याकडे वडण्याचा, आपण चक मोकळं पडतो फडणीस याला वडून उपमुख्यमंत्री का होईना आपण झाले की नाही, आणि चक बाहेर पडलं होतं.
हां. अच्छा. हां. दोन पक्षी फोडून मुख्यमंत्री झालो, मुख्यमंत्री झालो म्हणतात ते.
हां, झाले की मग आता फोडाफोडी.
अनेक जण आहेत आपल्यासोबत. अं, काय नाव आपलं?
चाय पिणे.
सांगा ना, काय नाव आहे? मनोगत गावात आला तुमच्या आम्ही. नाव काय आपलं?
महादेव किशनराव डांगे.
जामगे. काय वातावरण गावामध्ये सध्या आता?
प्रवास चांगलं आहे.
चांगलं आहे वातावरण. कोणाला करायचं दक्षिणचा आमदार आता?
दक्षिण आता बी जे पीचा करायचं.
नांदेडचा बीजेपीचे करायचं का? विद्यमान आमदारचं काम चांगलं नाही?
चा चांगलं आहे, म्हणजे आमच्या हे या काँग्रेसपेक्षा बी जे पी चांगला आवडतो.
अच्छा, म्हणजे बीजेपीचाच वोट द्यायचा आपल्याला.
हा,
समाज कोणता आपला?
मराठा.
अनेक जण मराठा समाजाचा विरोध करते बीजेपीला जरांगेच्या मुद्द्यावर, आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही म्हणता.
नाही नाही, जरा गेला विरोध केला आहे कोण? शरद पवारनं केला आहे.
अं, मी तेच म्हणतो, विरोधक असं म्हणतात की अं,
शरद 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 पवारची खेळी आहे जरांगेला उचलून धरायची.
शरद पवारची खेळी आहे.
हां, मुख्यमंत्र्यांना दहा टक्के आरक्षण दिले शिंदेनं, हे सगळं शरद पवारच्या ह्याच्यावर चालेल, जरांगे चालेल.
हां,
राहून जाईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार राहून गेले.
एका मंत्र्याची लोकसभेला क्लिप खूप व्हायरल झाली होती, जरांगेच्या तोंडातून तुतारीचा आवाज येते, बरोबर आहे का ते?
हां हां बरोबर.
मग आता आपले अनेक स- समाज बांधव असं म्हणतात की म्हणजे आपण बघितलेलं आहे की बीजेपी म्हणजे भाजप मराठा विरोधी आहे.
नाही नाही, कोण म्हणतं बी जे पीवर मराठा आहे?
हां, नाही.
अजिबात नाही. तुम्ही आता उत्तर प्रदेशमध्ये बघा, हरियाणामध्ये बघा, हा आरक्षण पाहिजे, दहा टक्के आरक्षण दिले आणखी देतील शिंदे साहेब.
आरक्षण पाहिजे की नाही मराठ्यांना? बरं,
उद्धव ठाकरेपेक्षा शिंदे चांगले.
पण आमदार कोण हो आपल्या दक्षिणचं?
दक्षिणचा आम्हाला बी जे पी आवडतं.
कोण आहे इच्छुक? कोण आहे? कोणी आले की नाही गाठी बिटी करायला?
आणि कोण आहे इकडं कणकुटे कणकुटे आहे.
आता ते सावकार माणूस असल्यामुळं दोनदा पाडलं त्यांना.
नाही नाही, थोडक्यात दोन हजार अडीच हजार ह्याच्यावरून गेली, आम्हाला तेच आवडतं बी जे पी.
बीजेपीची येईल येईल का यंदा निवडून येतील?
हो, आम्हाला खात्री आहे
बरं, मोहनांना जर बीजेपी मध्ये आले तर
आणि मी मोहनाला देऊ.
म्हणजे बीजेपीला जायचं. तुम्ही काय कार्यकर्ते बीजेपीचे?
हा, बी जे पी. हा, नाही कार्यकर्ता नाही मी, माझी.
विचारधारा समजा बीजेपीची विचारधारा आवडते तुम्हाला.
हां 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 हां.
अनेक जण आहेत आपल्यासोबत, अं, आपण संवाद साधूया. काय नाव आहे आपला मित्र?
सूर्यकांत जामगे.
अच्छा, काय करता व्यवसाय?
व्यवसाय शेती आहे.
शेतीच करता.
हां.
कसं आहे गावामध्ये वातावरण?
गावामध्ये वातावरण चांगलं आहे.
चांगलं आहे. काय कोणाला करायचं आमदार आता यंदा?
आ- अंदा मोहन मोहन जरांगे पाटलांना सांगेल त्याला जरांगे फॅक्टर.
मोहनांना म्हणत होते तुम्ही आता.
मोहन अण्णा नाही, मोहन जरांगे जरांगे पाटील.
मनोज जरांगे.
हां, मनोज जरांगे पाटलाला.
अच्छा, पाटलांचा आदेश.
हां.
आपण अ, नांदेड अ, दक्षिण मतदारसंघामध्ये होतो. अनेक मतदारांचे लोकांचे मत घेतले, जनतेचा कौल घेतला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत माझे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. मी फेरोज मनियार, नांदेड दक्षिण मतदारसंघ, Loha, नांदेड.